वारली पेंटिंग मध्ये सुद्धा हे पाऊच उपलब्ध आहेत फक्त शंभर शंभर रुपयाला, हंड्रेड रुपीजला फक्त. वाव. महालक्ष्मीचं असं प्रिंट असलेलं, मेसेज लिहिलेलं तुम्हाला जर हवं असेल कस्टमाइज करून तर ते सुद्धा ते देतात. लॅपटॉप वगैरे ठेवायचं असेल तर अशी लांब सडक बॅग सुद्धा एक चांगला ऑप्शन आहे. तो अशा बॅग्स हँड प्रिंटेडच्या किंवा हँड वर्क केलेल्या ज्या बॅग्स आहेत त्या सुद्धा इथे अवेलेबल आहेत. दोनशे रुपये फक्त. कॉटनच्या साडीवर तुम्ही कुठे बाहेर जात असाल लग्नाला किंवा कोणत्या फंक्शनला, सो या कॅरी करायला छान आहेत आणि फक्त दीडशे रुपयाला ही बॅग आहे. हॅलो, मी स्नेहा गावकर, majja pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांत येते, हळदी कुंकवाचे वाण शोधताय तर मी तुमच्यासाठी आज हळदी कुंकू स्पेशल वाण मधलं कलेक्शन काय काय असणार आहे हे घेऊन आले आहे. बरं, या व्हिडिओमध्ये तुम्हाला हँडलूम किंवा हँड प्रिंटेड बॅग्सचं कलेक्शन मी आज दाखवणार आहे. सो श्री सखी घंटाळी मैदान मध्ये हे एक्झिबिशन सुरू आहे. इथे श्वेता बुटीक नावाचा थर्टी थ्री नंबरचा स्टॉल आहे. पुढील चार दिवस म्हणजे एकवीस तारखेपर्यंत त्यांचा हा स्टॉल इथे असणार आहे. पण तुम्ही श्वेता बुटीक मधलं हे hand printed collection online order करू शकता. इतकंच नाही तर हळदी कुंकू स्पेशल त्यांच्याकडे ऑफर सुद्धा आहेत. अगदी शंभर रुपयांपासून त्यांच्याकडे हँड प्रिंटेड बॅग्स मिळत आहेत. हे कलेक्शन काय असणार आहे हे सगळं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला मग, मी आले श्वेता बुटीकला भेट द्यायला. इथे ठाण्यात हे एक्झिबिशन सुरू आहे श्री सखी नावाचं आणि इथे तर फक्त चारच दिवस आहेत. आणि त्यानंतर जर कोणाला काही ऑर्डर करायचं असेल त्यांच्याकडून तर तुम्ही त्यांना ऑनलाईन ऑर्डर करू शकता. त्या ऑनलाईन सेवा सगळ्यांसाठी त्यांनी ठेवलेली आहे. सो त्यांचा नंबर वगैरे जे काही आहे ते सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. इथे येण्याचं खास कारण हेच आहे की आता हळदी कुंकू येते, मकर संक्रांती येते आणि हँड प्रिंटेड असं काही कस्टमाइज केलेले प्रोडक्ट्स तुम्हाला जर हवे असतील तर हे एक स्टॉल आहे किंवा या श्वेता बुटीकचं नाव मी आवर्जून घेईन, कारण यांच्याकडे खूप युनिक युनिक पाउचेस आहेत, काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सगळं मी तुम्हाला आज दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला भेट करून देते, श्वेता बुटीकच्या या ओनर आहेत श्वेता मॅम.
नमस्कार, माझं नाव श्वेता देशिंगकर.
सो हे त्यांनी हँड प्रिंट केलंय म्हणून मी खास इथे ठाण्याला आले त्यांना भेटायला, की मला हे आवडलंय. फार कमी लोक असतात जे प्रिंट हाताने स्वतः करतात किंवा स्वतःची मेहनत करतात. सो ही जी क्रिएटिव्हिटी आहे, जे हे हँड प्रिंट जे दिसतंय तुम्हाला, हाताने स्वतः केलेली ही कला आहे ती त्यांची आहे. सो मी त्यांच्यासाठी इथे आले आहे खास.
सगळे प्रोडक्ट्स मी एक एक तुम्हाला दाखवते. अगदी शंभर रुपयांपासून इथे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते सुरुवात होतात. शंभर, दोनशे, तीनशेच्या रेंजमध्येच हे प्रोडक्ट्स आहेत. कोणाला हळदी कुंकवात वाण द्यायचं असेल तर सुरुवात करते मी हंड्रेड रुपीजपासून. सो हे हंड्रेड रुपीजचं सुंदर असं पाऊच आहे पैसे ठेवण्यासाठी, कुठेही कॅरी करायला असे सोपे. कलर्स ऑप्शन्स आहेत मॅम खूप.
हो, कलर्स पण असतील आणि प्लस त्याच्यात हे असे पण केलेले शिवलेले पण असतील.
ओके, हे शिवलेले आहेत पण हे वेगळ्या मटेरियलचं आहे.
हो, वेगळे.
आणि जर हँड प्रिंट असेल तर अशा टाईपमध्ये कलर्स ऑप्शन्स तुम्ही देऊ शकता.
वेगळे कलर ऑप्शन. हो,
ओके, आणि हे
हे ऍक्च्युली बँगलसाठी किंवा किचन ठेवायला किंवा आपले इयरफोन्स असतात वायरलेस ते ठेवायला आहे.
ओके, नाईस. हां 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 सो हे हंड्रेड हंड्रेड रुपीजला पाऊच आहेत जे वानामध्ये तुम्हाला द्यायचे असतील हळदी कुंकवात तर बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतर मोबाईल ठेवायला हे असं युनिक पाऊच आहे जे तुम्ही बघू शकता. मॅम हे कोणता कपडा आहे?
हे इकतचा किंवा आपला बनारसी टाईपचा, बनारसी बनारसी सिल्क.
बनारसी सिल्क टाईप हे कपडा आहे.
हो,
वारली पेंटिंग मध्ये सुद्धा हे पाऊच उपलब्ध आहेत फक्त शंभर शंभर रुपयाला.
पॅड पाऊच आहेत ते,
पॅड पाऊच आहेत ऍक्च्युली हे. हा, मुलींना पिरियड्सच्या वेळेला पॅड कॅरी करायला किंवा वॉशरूम मध्ये जाताना ऑफिसमधून ते विचित्र दिसतं. सो असं पॅड पाऊच असेल तर चांगलं आहे आणि चांगला ऑप्शन आहे हा हळदी कुंकवात देण्यासाठी. सो युनिक गोष्टी आहेत. साईड बॅग आहे ज्याच्यावर त्यांनी स्वतः हे प्रिंट केलेलं आहे, हँड प्रिंट आहे आणि स्वतः त्यांनी कला त्यांची जोपासली आहे. प्रॉपर कॉटन आहे, वॉशेबल सुद्धा आहे हा कपडा आणि पूर्ण कॉटनचा आहे कपडा.
वॉशेबल आहे. वाईप्सनी तुम्ही धुवू शकता, कारण चेनचा एखाद्याला वॉशिंग मशीन मध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, पण वाईप्सनी तुम्ही वेट वाईप्सनी करू शकता.
येस येस हा येस. आतमध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण प्रॉपर एकदम चांगला कपडा त्यांनी वापरलेला, हा सगळं व्यवस्थित लावलेलं आहे.
लाइनिंग बिनिंग सगळं लावलेलं आहे. सो लाइनिंग
सो अशा प्रकारचं आहे. वारली पेंटिंग मध्ये जर साधे असे पाऊच हवे असतील मार्केटमध्ये घेऊन जाण्यासाठी वगैरे, सो असे पाऊच पण कधी कधी चांगले वाटतात. किंवा कॉटनच्या साड्या वेअर केल्या असतील तर माझं फेवरेट आहे हे इक्कत. सो हे इक्कतचे पाऊच सुद्धा कॉटनच्या साड्या तुम्ही आता जर वेअर करत असतील तर त्याच्यावर मॅचिंग असं काही हवं असेल लग्नात किंवा कुठे जाण.
आजकाल लेदरच्या पाय पाउचेस येतात असे for international travel.
येस
Just you can carry international also. त्याच्यात पासपोर्ट आणि हे मावतात, T C, travellers cheques, passport, tickets, तुमचे कॅश पण मावते स्ट्रेट अशी.
येस हो, great great. Yes, okay, nice.
So it has many compartment. So and this is actually my hot selling product.
Okay, बाहेर नेण्यासाठी सुद्धा चांग.
People take hundred in bulk, hundred rupees.
Yes, हा ना. कितीला आहे हा? Hundred रुपीजला फक्त. वाव, देण्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे.
आणि माझ्याकडे ऑफर असते buy ten get one free.
Okay,
So during the season or off season जरी बल्क क्वांटिटी घेतली तर you can get.
घ्यायचं असेल, आमचा व्हिडिओ दाखवला तरी सुद्धा तुम्हाला त्या वेगळी ऑफर नक्की देतील.
हो हो
किंवा नाव सांगितलं majja पिंकचं.
फक्त रेफरन्स या स्नेहा गावकरकडनं केला reference.
येस, Majja पिंकचा रेफरन्स द्या, स्नेहाचा रेफरन्स द्या, कोणाचाही रेफरन्स द्या, त्या नक्की ऑफर देतील. अ, महालक्ष्मीचं असं प्रिंट असलेलं, मेसेज लिहिलेलं तुम्हाला जर हवं असेल कस्टमाइज करून तर ते सुद्धा ते देतात. हे ज्यूटचा कपडा आहे, सो हे पाऊच आहे, काहीतरी ठेवायचं असेल पर्समध्ये तर बेस्ट ऑप्शन आहे. पण सगळ्यात बेस्ट मला हे फार आवडलंय, हे इकतच्या कपड्याचं आहे आणि हे पाऊच कुठेही कॅरी करू शकता तुम्ही.
Thank you. Black option आहे आता संक्रांतीसाठी, black option,
Black Sankrant special black red आहे, ब्लॅक पिंक मध्ये ऑप्शन आहे. हा संक्रांत स्पेशल ऑप्शन नक्कीच ठरू शकतो.
ब्लॅक सुद्धा आहे.
ग्रे मध्ये हवा असेल तर या टाईपचं काही. सो हे पाऊच आहेत. त्यानंतर मी त्यांची अजून एक खासियत आहे जी मी तुम्हाला दाखवणार आहे. या ज्या साईड बॅग्स आहेत, अ, कुठे फिरायला जात असू किंवा कुठे ऑफिसलाही आता कॅरी करतात बरेच जण, किंवा आईसाठी कोणाला गिफ्ट करायचं असेल तर या बॅग्स आहेत. स्टार्टिंग काय मॅम?
ह्याची सिक्स हंड्रेड आहे.
Six hundred.
हो.
Okay, six hundred आहे. प्रॉपर कॉटन मटेरियल आहे, तुम्ही बघू शकता. सिंगल चेन आहे, आतमध्ये सुद्धा एक पॉकेट चेन त्यांनी दिलेली आहे आणि पाठीमागे सुद्धा एक पॉकेट चेन आहे. याचे बरेच ऑप्शन्स त्यांनी आता आणले आहेत, पण तुम्हाला जर कस्टमाइज करून काही हवं असेल तर तुम्ही त्यांना ऑर्डर देऊ शकता. सो मी काही रॅन्डम त्यांनी आणलेले कलर्स आणि त्याच्यावरची प्रिंट तुम्हाला दाखवतीये. सो साधारण, अ, या पॅटर्न मध्ये किंवा जर असं, अ, म्हणजे, अ, आडवं कोणाला हवी असेल बॅग, सो अशी बॅग सुद्धा अवेलेबल आहे. त्याला खाली, अ, व्यवस्थित त्यांनी उभं राहण्यासाठी, बरेचदा बॅग खाली पडते पण तसं नाहीये, हे व्यवस्थित, अ, स्टेबल राहण्यासाठी त्यांनी, अ, खाली मटेरियल तसं लावलेलं आहे.
एक बॉटल
त्याला
एक बॉटल आणि एक दिवसाचे ओव्हरनाईटचे कपडे पण राहतात.
कपडे पण राहू शकतात ना.
If you want to go form हाऊसवर जायचंय किंवा पिकनिकला जायचंय तर ओव्हर
Okay, yes. थर्टी फर्स्ट येतो आणि कुठे जायचा प्लॅन असेल तुमचा, सो एका दिवसाचे कपडे ठेवायचे असतील तर चांगला ऑप्शन आहे.
ओव्हरनाईट स्टेसाठी
लॅपटॉप वगैरे ठेवायचं असेल तर अशी लांब सडक बॅग सुद्धा, अ, एक चांगला ऑप्शन, अ, आहे. अ, येल्लो मध्ये काही असं काही हवं असेल तर असे बरेचसे ऑप्शन्स त्यांनी इथे आणलेले आहेत. छोट्या बॅग्समध्ये जर मार्केटमध्ये कोणाला घेऊन जायची असेल, बरेचदा आई आपली बोलते की आम्हाला छोटी बॅग आणून द्या, सो अशा बॅग्स हँड प्रिंटेडच्या किंवा हँड वर्क केलेल्या ज्या बॅग्स आहेत, अ, त्या सुद्धा इथे अवेलेबल आहेत. याची प्राइस रेंज दोनशे रुपये फक्त.
ही टू हंड्रेड आहे.
ओके. आणि, अ, या साईड बॅग्स या थ्री फिफ्टीला आहेत.
या थ्री फिफ्टीला आहे.
ओके, या साईड बॅग ज्या आहेत त्या थ्री फिफ्टीला आहेत. तुम्ही बघू शकता खूप सारे कंपार्टमेंट्स आहेत याच्यामध्ये. आणि, अ, साधारण
मेन म्हणजे ॲडजस्टेबल आहे, so that is main message.
yes adjustable आहे. लांब हवी असेल तर लांब, अ, तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही कॅरी करू शकता. सो या ज्या पर्स आहेत त्या साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहेत. असा, अ, वेगळ्या मटेरियलमध्ये साईड बॅग्स तुम्हाला काही हवं असेल, इकतचाच कपडा आहे हा, पण वेगळा पॅटर्न आहे थोडं. मोबाईल, अ, पाकीट, पैसे असं काही ठेवायचं असेल आणि साईड बॅग तुम्हाला हवी असेल अशी युनिक कपड्याची, तर हा सुद्धा एक ऑप्शन आहे. याची दोनशे रुपये रेंज आहे.
Two hundred.
सो साधारण शंभर दोनशेच्याच रेंजमध्ये इथे मटेरियल अवेलेबल आहेत. आणखी एक दाखवायला आवडेल, सध्या लग्नाचा सीझन आहे, सो असे काही बटवे तुम्हाला हवे असतील तर हे साधारण शंभर रुपयांपासून सुरू होतात आणि यांच्याकडे बरेच ऑप्शन्स बटव्यांचे सुद्धा आहेत. आपल्याला हवे ते रंग शंभर शंभर रुपयाला आहेत हे. थोडं प्रिंट असेल किंवा त्याचं काम जरा जास्त असेल, सो त्याची रेंज त्यानुसार बदलली आहे. सो असं काही बटवे हवे असतील तुम्हाला कॅरी करायला तर हे सुद्धा आहे, किंवा वाण सामानात द्यायला डिजिटल प्रिंटवाले बटवे सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
मागे गणपती.
पण त्यांची खासियत ही आहे की त्यांनी हे हँड प्रिंटेड आहे किंवा त्यांनी स्वतः ही मेहनत केलेली आहे. सो मला अजून एक दाखवायला आवडेल, हे मनी वर्कवालं काम असलेलं हे जे आहे, अशा काही बॅग्स आहेत ज्या युनिक बॅग्स आहेत. कॉटनच्या साडीवर तुम्ही कुठे बाहेर जात असाल लग्नाला किंवा कोणत्या फंक्शनला, सो या कॅरी करायला छान आहेत आणि फक्त दीडशे रुपयाला ही बॅग आहे. किती सुंदर युनिक बॅग आहे, तसं त्याला वेगळा आकार आहे, ती दिसायला सुद्धा छान दिसतीये, तुम्ही बघू शकता. मनी वर्कवाली ही अशी छोटीशी बॅग आहे, सुंदर बॅग आहे, कोणालाही आवडेल. ही पण दीडशे, ही पण दीडशेलाच आहे.
हो, ही पण माझी हॉट सेलिंग आहे. हेच colour उरलेत आता colours.
Yes, okay
आणि एक I would like to specify की आता ही बॅग आहे, पर्स आहे. I don't have that sample actually. मी याच्यावर रक्षाबंधनसाठी नाव लिहिलं होतं असं किंवा असं, जसं नाव Mawal.
okay
So ते ट्रॅव्हल पाऊच होतं, ते माझ्या फ्रेंडनी ऑर्डर दिलं होतं आठ ते दहा गिफ्टसाठी.
okay piece, okay
आणि रक्षाबंधनाला त्यांचं पर्सनलाइज नाव होतं त्याच्यावर आणि सम डिझाईन वॉज there.
okay.
लहान मुलं होती आठ ते दहा वर्षाच्या वयोगटाची, त्यांना इतकं आवडलं. ते म्हणाले की मामी आमचं नाव आहे, पर्सनलाइज now. So I also felt very emotional and I was very touched with that.
So yes yes so असं काही कस्टमाइज करून तुम्हाला तुमचं नाव वगैरे हवं असेल तर तुम्ही इथे नक्की येऊ शकता. यांचा नाव, नंबर, पत्ता, ते कुठे ऑर्डर करायचं आहे सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलंय, स्क्रीनवर सुद्धा सुद्धा दिसतंय. ठाण्यात यांचं घरूनच ते काम, हे शॉपचं सगळं काम करतात. सो ऑनलाईन तुम्ही ऑर्डर नक्की इथे देऊ शकता. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त ऑर्डर करा. बरं, majja pinkचा रेफरन्स दिला तर नक्की त्या किंमत कमी करतील. आणि आमच्या majja pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.